श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, 25 जून मंगळवारी आहे अंगारकी चतुर्थी. अंगारकी चतुर्थी ही म्हणजे संकटाची नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपतीची या दिवशी पूजा करतो त्यांचे श्री गणेश संकटे दूर करतात आणि त्यांच्या जीवनामध्ये सर्व मंगल गोष्टी आणतात. तर बघा, या मंगळवारच्या येणाऱ्या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही उपाय आणि सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी आणि त्यांच्या भाग्योदयासाठी सुद्धा आपल्याला या चतुर्थी दिवशी काही प्रभावी उपाय करायचे आहेत. तर ते कोणते उपाय आपण करणार आहोत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, ही मंगळवारची चतुर्थी मंगळवार 25 जून रोजी पहाटे 1:23 सुरू होईल आणि 25 जून रोजी रात्री 11:10 समाप्त होणार आहे. तर त्याचबरोबर बघा, उदयतिथीच्या आधारे अंगारकी चतुर्थीचे हे व्रत 25 जून रोजी पाळण्यात येणार आहे. त्याचबरोबर बघा, हिंदू दिनदर्शिकेनुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही संकष्टी चतुर्थी म्हणून साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारकी चतुर्थी आहे. अंगारकीला व्रत उपवास करून विघ्नहर्त्या गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी हे व्रत असते. त्या दिवशी गणेशासोबतच चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. त्याशिवाय हे व्रत अपूर्ण राहते. म्हणूनच बघा, आपल्याला हे चतुर्थीचे हे व्रत आपल्याला चंद्राची पूजा झाल्यानंतरच हे व्रत आपल्याला सोडायचे असते. त्याचबरोबर बघा, अंगारकी चतुर्थीला उपवास केल्याने वर्षभर चतुर्थी तिथीचे फळ मिळते आणि सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थी दिवशी गणेशाचे स्वरूप चतुर्मुखी आणि चार हातांचे असते. गणेशाच्या या रूपाला संकटमोचन गणेश असे सुद्धा म्हणतात. त्याचबरोबर बघा, या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी आणि त्यांच्या भाग्योदयासाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर ते कोणते उपाय आपण करणार आहोत हे आपण पाहू. मुलांच्या कल्याणासाठी या दिवशी आपल्या मुलांना सोबत घेऊन ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप करावा आणि त्यानंतर मुलांच्या हातून गणपती बाप्पांना दुर्वा आणि लाडू प्रसाद म्हणून अर्पण करावा आणि तो प्रसाद नंतर मुलांना खाऊ घालावा. तर बघा, अशा प्रकारे आपण मुलांसोबत हे व्रत केले तर नक्कीच गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या मुलांवर राहतो आणि त्यांच्या प्रगतीचे सर्व मार्ग मोकळे होतात. त्याचबरोबर बघा, जर तुमची मुले सतत आजारी होत असतील किंवा जर त्यांची प्रगती होत नसेल तर बघा, अशासाठी आपल्याला मुलांच्या आरोग्यासाठी आपल्याला गणपती बाप्पासमोर चारमुखी दिवा लावायचा आहे आणि तसेच गणपती बाप्पा यांना मोदक किंवा लाडवांचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी आपल्याला गणपतीसमोर चारमुखी दिवा लावायचा आहे आणि गणपती बाप्पाला आपल्याला प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे जर आपण गणपती बाप्पासमोर हा दिवा लावला तर नक्कीच आपल्या मुलांचे आरोग्य हे चांगले राहते आणि त्यांची प्रगतीसुद्धा होते. आणि त्याचबरोबर बघा, जर तुमची मुले खूप हट्टीपणा करत असतील, त्यांच्या अभ्यासात लक्ष लागत नसेल किंवा ते खूप हट्टीपणा करत असतील तर बघा, आपल्याला या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला हा अभिषेक घालायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करून त्यानंतर आपल्याला गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे. त्याचबरोबर बघा, जर तुम्ही मुलांसोबत हे गणपती अथर्व शीर्षाचे पठण करणार असाल तर ते अगदी उत्तमच. तर बघा, जर तुमची मुले अथर्व शीर्षाचे पठण करणार असतील तर आपण आपल्या मुलांसोबत हे अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे. जर तुमचे मुले खूप लहान असतील किंवा त्यांना ते जमत नसेल तर तुम्ही स्वतः मुलांसाठी हे अथर्व शीर्षाचे पठण करू शकता आणि त्यानंतर बघा, गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होतो. गणपती अथर्व शीर्षाची ही सेवा गणपती बाप्पाची सर्वात आवडती सेवा आहे आणि सर्वात चांगलीसुद्धा सेवा आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी काही उपाय आणि सेवा करायच्या आहेत. या उपाय आणि सेवा केल्याने नक्कीच आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी आणि त्यांच्या भाग्योदयासाठी या सेवा खूप महत्त्वाच्या ठरतात. तर बघा, या मंगळवार अंगारकी चतुर्थी ही सर्वात मोठी चतुर्थी मानली जाते आणि या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणपतीच्या ज्या काही आपण सेवा करतो त्या सर्व सेवा आपल्याला फळ देत असतात. म्हणूनच या मंगळवारच्या येणाऱ्या अंगारकी चतुर्थीला आपल्याला आपल्या मुलांसाठी काही सेवा आणि उपाय करायचे आहेत. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिल्याप्रमाणे काही सेवा आणि उपाय जर तुम्ही या मंगळवारच्या येणाऱ्या अंगारकी चतुर्थीला केले तर नक्कीच आपल्याला काही फळ मिळणार आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.